नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळी फराळामध्ये आज मी डाळीच्या पिठापासून थोड्याशा वेगळ्या पद्धतीचे हे लाडू बनवले आहेत. आमच्याकडे की नाही या लाडूला दामटीचे लाडू बोलतात, तर काही ठिकाणी पुरीचे लाडूही बोलले जाते. तर हे लाडू बनवताना अगदी कमी साहित्य लागतं आणि चवीला म्हणाल तर इतके भन्नाट लागतात. चला पाहूया. लाडू बनवण्यासाठी इथे मी तीन कप चणा डाळीचे पीठ घेतले आहे आणि एक ग्लास पाणी घेतलं आहे, त्यामध्ये केशरी रंग घालून घेतला आहे. अगदी थोडंसं या पिठामध्ये मीठसुद्धा मी घातलं आहे. मिठाचा व्हिडिओ जरा स्किप झाला आहे. आता केशरी रंग घातल्यामुळे ना लाडूला छान असा रंग येतो. पाण्यामध्येच घालून घ्यायचा म्हणजे रंग छान असा मिक्स होतो. आता हे पाणी घालून याला छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. घट्ट मळून झाल्यानंतर दहा मिनटं असंच ठेवायचं आहे झाकून. दहा मिनटानंतर आपण याच्या पुऱ्या बनवणार आहोत. तर याचे छोट्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आणि पीठ मळताना पीठ हे घट्ट मळायचं, जास्त पातळ मळायचं नाही, नाहीतर आपली पुरी आपल्याला लाटता येत नाही. आता पुरी लाटताना सुद्धा आपल्याला इथे पीठ न लावता थोडंसं पोलपाटाला तेल लावायचं आहे आणि तेल लावून आपण पुरी ही लाटून घ्यायची. तेल लावल्यामुळे पुरी ही पोलपाटाला चिटकत नाही, व्यवस्थित आपल्याला लाटता येते. पुरी लाटताना सुद्धा थोडीशी जाडसर लाटायची, जास्त पातळही लाटायची नाही आहे. आता सगळ्या पिठाच्या अशा प्रकारे पुऱ्या मी लाटून घेते, म्हणजे तळायला कसं सोपं जातं. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या लाटून झाल्या की गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये तूप घालायचं. तूप चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि एक एक पुरी यामध्ये सोडून पुरी मस्तपैकी आपल्याला खरपूस अशी तळून घ्यायची आहे. पण तळताना यावरती असे फोकच्या साहाय्याने आपल्याला होल करायचे, यामुळे तेल आतमध्ये जाईल पुरीमध्ये आणि आतूनही पुरी छान अशी खमंग तळली जाईल. पुरी आपण व्यवस्थित तळली नाही तर लाडूला चांगली चव येत नाही, खमंग असे आपले लाडू लागत नाही चवीला आणि त्यामुळेच आपले लाडू कधीकधी फसतात, चवीला चांगले लागत नाही. म्हणून इथे पुरी तळताना अगदी ही काळजी घेऊन आपल्याला पुरी छान अशी खमंग थोडासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची. आता ह्या सगळ्या पुऱ्या मी तळून घेतल्या आहेत, थंड झाल्या आहेत थोड्याशा. पुऱ्यांचे असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. या पुरीचा आपल्याला भुगा बनवायचा आहे. तर असे दोन दोन तीन तीन पुऱ्या घालून मी अशा प्रकारे याचा भुगा करून घेतला आहे. आता आपण लाडूसाठी पाक बनवायला घेऊया. पुन्हा कढई गॅसवर ठेवली आहे आणि यामध्ये दीड कप मी साखर घातली आहे. येथे मी तीन कप डाळीचं पीठ घेतलं होतं, त्यानुसार दीड कप साखर घातली आहे आणि साखर बुडेल इतकं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे.
दीड कप मी साखर घातली आहे. एवढी साखर इतक्या लाडूसाठी पुरेसी आहे. साखर बुडायला मला इथे चार कप पाणी लागलं आहे. आता पाणी घातल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. आता हा पाक तयार होण्यासाठी इथे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागू शकतात. मोठ्या फ्लेमवरती आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. चमचाने सतत हलवत राहायचं आहे. आता पाक करताना कुठेही आपल्याला पाक सोडून जायचं नाही, नाहीतर काय होतं, आपण इकडे तिकडे गेलो की आपला पाक हा फसून जातो. पंधरा मिनटं झाले की एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडासा पाक घालून बघायचा. पाकाची जर गोळी तयार झाली म्हणजे आपला पाक परफेक्ट तयार झाला आहे. पाक इथे तयार झाला. आता ह्या भुग्यामध्ये सगळा पाक ओतून घ्यायचा आहे. पाकसुद्धा आपल्याला गरम गरम असतानाच यामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि ओतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला थोडंसं पातळ वाटेल मिश्रण, पण अगदी अर्धा तास आपण हे मिश्रण असंच ठेवलं तर काय होईल, हा भुगा आहे की नाही पाक सगळा शोषून घेईल आणि मस्त असं आपलं हे मिश्रण तयार होईल. मैत्रिणींनो, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिलाच आहे आणि तुम्हाला थोडा जरी हा व्हिडिओ आवडला, आजची जर रेसिपी आवडली, लाडू मी कसे बनवलेत, तुम्हाला माझी जर पद्धत आवडली तर नक्कीच या रेसिपीला एखादं छोटंसं कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. अर्ध्या तासानंतर यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची आहे, जायफळ मस्तपैकी असं किसून घालायचं आहे आणि आवडीनुसार ड्रायफ्रूटचे कापही घालून घ्यायचे. आता मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि अजूनही माझे नवीन नवीन व्हिडिओसुद्धा येतील ते बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे कसं त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. आता याचे आपल्याला लाडू बांधायचे आहेत तर परत एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण जे घातले वेलची पावडर, जायफळ पावडर आणि ड्रायफ्रूट ते व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आमच्याकडे ना अशा प्रकारे दामटीचे लाडू दिवाळीला तर हमखास बनवलेच जातात आणि सगळ्यांना खूप जास्त आवडतात. इतर लाडूपेक्षा दामटीचे लाडू म्हटल्यानंतर त्याच्यावर पहिला हात जातो. यामध्ये आपण पाक घातला होता त्यामुळे लाडूचं मिश्रण हे छान असं ओलसर आहे. लाडू बांधायला जास्त आपल्याला वेळ लागत नाही. लाडूचं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा. नंतर दोन्ही हाताने त्याला आकार द्यायचा. मस्त असा गोलाकार लाडू तयार होतो. दोन्ही हातावर परत एकदा त्याला फिरून घ्यायचं म्हणजे त्याला छान अशी चकाकी येते आणि गोल असा आपला लाडू तयार होतो. परत यावरती एक छोटासा मी काजूचा तुकडा लावून घेते, याने आपला लाडू दिसायलाही खूप छान दिसेल. तर माझे सगळे लाडू अशा प्रकारे बांधून तयार झाले आहेत. मस्त असे गोल गरगरीत दामटीचे लाडू दिसायला अतिशय सुंदर आणि चवीला म्हणाल तर अतिशय भन्नाट असे लागतात. या दिवाळीमध्ये असे लाडू नक्कीच बनवून बघा. तुमच्याकडे अशा प्रकारचे लाडू बनवतात का हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवा. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.